पावसामुळे हापूस आंबा रुसला आहे. आंब्याचे दर कमी झालेत तरी लोकांनी बाजारपेठेकडे जी आहे ती पाठ फिरवलेली आहे. नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाण्याच्या विष्णुनगर येथे असणाऱ्या या आंब्याच्या मार्केटमध्ये सध्या आपण आहोत. मोठ्या प्रमाणात कोकणचा आंबा जो आहे तो ठाण्यात विक्रीसाठी येथे येत असतो, परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे मे महिन्यातच पाऊस पडल्यामुळे अवकाळी पाऊस असेल, पावसाळापूर्व पाऊस असेल आणि नंतर आता मान्सून असेल, यामुळे जे आहे तो मोठ्या प्रमाणात याचा फटका आंब्याला बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि आंबा खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी पाठ फिरवलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे आंबे प्रचंड महाग विकले जातात ते अगदी माफक दरात मिळत आहेत, भावही कमी करण्यात आलेला आहे. काय नेमकी सगळी बाजारपेठेतली परिस्थिती आहे हे आपण विक्रेत्यांशी बोलून जाणून घेऊयात. देवरत्न मँगो शॉपच्या दुकानात आपण आहोत. दादा, आंबा रुसलेला आहे, अवकाळी पाऊस झाला, नंतर पावसाळापूर्व सरी झाल्या आणि आता मे महिन्यातच मान्सून दाखल झालेला आहे आणि याचा कुठेतरी फटका मोठ्या प्रमाणात आंबा विक्रेत्यांना बसतोय.
बरोबर. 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 हो.
लोक आंबा खरेदी करण्याकडे पाठ फिरवत आहेत. कशा प्रकारे सध्या मार्केटमधली परिस्थिती?
गेल्या आठवड्यापासून पाऊस, म्हणजे गेल्या 18-19 तारखेपासून पाऊस जो पडतोय त्यामुळे बऱ्याचशा ग्राहकांनी पाठ फिरवली होती. पाऊस पडल्यामुळे बऱ्याचशा ग्राहकांचं मत असं झालं की आंब्याचे दर आता खालावले असतील, परंतु त्यामुळे आंबाही आता बहुतांश पाहता रत्नागिरी देवगड येथील आंबा संपण्यात आलेला आहे. आता आजपासून किंवा कालपासून थोडाफार ग्राहकांची ओघ परत आंब्याकडे वाढत चालली आहे. आजही बघाल तर बाहेर चांगल्या प्रमाणात ऊन पडलेलं आहे, पण ग्राहकांचाही उत्कृष्ट असा सकाळपासून चांगला प्रतिसाद आहे.
बरोबर, लोकांना काय आव्हान असेल आंबा खरेदी करण्यासाठी?
ग्राहकांना आव्हान असेल की बाबा पाऊस जरी पडला असेल तर पावसापूर्वी काढलेला आंबा आता आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघाल तर हा पावसापूर्वी काढलेला आंबा आहे. त्याची शाईन्स वगैरे बघाल तर रत्नागिरीतला हा आंबा आहे. तर ग्राहकांना आव्हान राहील, हा शेवटचा हंगामात, या हंगामातील शेवटचा हंगामातला एक 8-10 दिवसापुरता शिल्लक आंबा आहे, तो ग्राहकांनी लवकरात लवकर येऊन खरेदी करावा. पाऊस गेल्या आठवडाभर पाऊस पडल्यामुळे भावामध्येही खूप खूप प्रमाणात घसरण आलेली आहे. आता बघाल जिथे आपल्याकडे 600-700 रुपये डझनपासून सुरुवात होती, 1200-1500पर्यंत रुपये डझनपर्यंत होता, तोच आंबा आता बघाल तर तो आपल्याकडे 400 रुपये डझनपासून 400, 500, 600पासून जो सुरुवात आहे. भावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे.
या हंगामातला शेवटचा आंबा आहे, प्रेक्षकांना ठाणे लाईव्हच्या सर्वांना काय आव्हान असेल?
ठाण्यातील प्रेक्षकांना आव्हान राहील की आत्ता शेवटच्या हंगामातला एक 7-8 दिवसापुरता आंबा शिल्लक आहे रत्नागिरी आणि देवगड या भागातला. तर सर्वसामान्य सर्व ग्राहकांना, ठाणेकरांना आव्हान राहील की लवकरात येऊन खरेदी करावा. आपण ऑनलाईनही आमच्या देवरत्न मँगोजच्या वेबसाईटवरती जाऊन खरेदी करू शकता.
यावर्षी पावसामुळे खूप नुकसान झालेलं आहे आंब्याचं आणि ग्राहकांनी खरोखर आंबे घेण्यासाठी आता पाठ फिरवले आहे. यावर्षी कसं भरपूर लॉस झालेला आहे पावसामुळे आणि लोक खूप कमी प्रमाणे आंबे घ्यायला आलेले आहेत आणि आता थोडासा सीझन राहिलेला आहे आणि रत्नागिरी हापूस आता थोड्याच लवकर संपणार आहे सीझन. देवगड हापूसचा सीझन संपलेला आहे आणि रत्नागिरी हापूसचा सीझन आता थोड्या दिवसावर एंड होणार आहे. तरी लोकांनी लवकरात लवकर येऊन आंबे घ्यावे आणि पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. आमच्याकडे 2000 पेटी झाडावरती काढायची होती, ही पावसामुळे भिजून पूर्ण गळून पडलेली आहे आणि त्याच्यामुळे सगळे लेबर बिबर घरी घरी पळून गेलेत, कारण पावसामुळे त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं, त्याच्यामुळे सगळे लेबर बागेतून पळून गेले आणि बाजारपेठेमध्ये खूप आवक कमी झाली. रत्नागिरी हापूसची आवक खूप कमी झाली, पण खूप म्हणजे खूप कमी झाली आणि त्याच्यामुळे बाजारभाव वाढले. थोडासा आंबा शिल्लक राहिला आहे, आता थोडासाच आहे, म्हणजे रत्नागिरी हापूस थोडासेच दिवस येईल. तेव्हा लवकरात लवकर लोकांनी या, आपल्याला खात्रीशीर आंबा मिळेल. ठाण्यामध्ये विष्णुनगर येथे, घंटाळे येथे खात्रीशीर आंबा मिळेल, रत्नागिरी हापूस खात्रीशीर मिळेल. तेव्हा लोकांनी लवकरात लवकर या. आता थोडेच दिवसात सीझन संपण्यात आलेला आहे.
ग्राहकांनी जरी पाठ फिरवली असली तरी काही ग्राहक आपल्याला इथे दिसत आहेत आणि त्यांनी आंबा खरेदी. Thane Live मध्ये अगदी मनापासून स्वागत. हापूस आंबा खरेदी केलेला आहे. एकीकडे बघितलं तर भाव कमी झालेला आहे, पाऊस पडल्यामुळे बाजारपेठेचा परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळतं. आपण खरेदी केलेला आहे, काय सांगाल?
आंबे आम्ही तर आता या सीझनमध्ये थर्ड टाईम आहे जी खरेदी केली आणि आम्ही इकडनंच खरेदी करतो. म्हणजे यांचा आंबा पहिल्यापासूनच चांगला आहे आणि रिव्ह्यूज पण चांगले होते. आम्ही ॲक्च्युली यूट्यूबवर बघितलेले यांचे रिव्ह्यूज आणि त्यानंतर इथे थर्ड टाईम आता परचेस करायला आले. चांगलं आहे. म्हणजे आंबा खराब म्हणजे आता तर आम्ही जे आता एवढे तुमच्यासमोर पण आहेत, आम्ही जे परचेस पण केले तर ते क्वालिटी पण चांगली आहे. आंबा खराब होतो नक्कीच, जर पडलेला असेल कुठे आणि त्यानंतर जर मार्केटमध्ये येत असेल तर तो खराब होतोच. पण इथे तुम्हाला तसे आंबे भेटणार नाहीत, म्हणजे जे पडलेले असतात ते ॲक्च्युली ते लोक पहिल्याच सॉर्ट करून ठेवून देतात जे खराब असतात.
हे पावसाच्या अगोदर काढलेले आंबे आहेत.
आपण आता किती आंबे खरेदी केले?
मी आता 2.5 डझन केलं.
तुमच्या सहकाऱ्यांच्या पण हातात आंबे दिसतात.
हां, डझन.
नक्कीच आपण ग्राहकांशी संवाद साधलेला आहे आणि आंबे जरी ग्राहकांनी पाठ फिरवले असेल खरेदीसाठी, परंतु काही प्रमाणात ग्राहक येत आहेत. आपणही नक्कीच आंबे खरेदी करण्याचा विचार करत असाल तर या हंगामातील हा शेवटच्या सीझनमधील आंबा जो आहे तो कोकणातला ठाण्यामध्ये जो आहे तो आपल्याला मिळणार आहे. भावही कमी झालेले आहेत, तर नक्कीच आपण या दुकानांना भेट द्यावी, ठाण्यातील बाजारपेठांना भेट द्यावी आणि हा आंबा जो आहे तो खरेदी करावा.